नमस्कार, मी गजानन धंदरे. आपण जे पाहतो हे मायभूमी चॅनल. पाहूया बातमीपत्रांच्या बातमीचा विस्तार. भ्रष्टाचार निर्मूलन समितीचे जिल्हा अध्यक्ष साबीर पटेल यांची मुलाखत मायभूमी न्यूजवर. बुलढाणा जिल्ह्यामध्ये अवैध झाडे कटाईवर च्या संदर्भामध्ये शासन एका बाजूने झाडे लावा झाडे जगा हे उपक्रम राबविते, दुसरीकडे तेच शासन झाडे कटाईची परवानगी देते. असे हे कोणते उपक्रम आहेत? बुलढाणा जिल्ह्यामध्ये अवैध झाडाची कटाई जोरात चालू असताना वन विभाग जाणीवपूर्वक लक्ष देत नाही. हप्ते वसुली केली जातात. काही संघटना माहितीच्या माध्यमातून माहिती विचारतात तर त्यांना उडाउडीचे उत्तर दिले जातात. आता शासन कोणता निर्णय घेणार या झाडे कटाईच्या संदर्भामध्ये? मायभूमीचा ग्राउंड रिपोर्ट.
साबिर पटेल का हूँ.
हाँ, होगा चालू.
मैं मोहम्मद साबिर पटेल बोल रहा. बुलढाणा जिले में अवैध कटाई के वक्त में इतनी लापरवाही हो रही है. जब भी ड्यूटी पर आफ्टर मैडम आ जाते हैं तो पूरे बुलढाणा जिले में अवैध कटाई शुरू होना हो जाती है. आज रोजी कल खामगांव, मलकापुर, जलगांव जाके आफ्टर मैडम आए, आते ही बरोबर सब अवैध काम वाहन के गाड़ियाँ चालू हो गया. और गाड्या चालू होने के बाद कोणत्याही व्यापारीला सांगा की कास्तकाराला त्रास होते, तो म्हणते काही त्रास नाही, आम्ही ना पैसे देऊन आलो. आणि सगळ्या व्यापाऱ्याकडून शेतकऱ्याचा इतका मोठा माल नुकसान होतो. एका गरजभरांना ऐकला तर त्याच्यासाठी 10-15 लोकांच्या वावरातून शेतातून गाडी चंदून चंदून जाते, तरी तो म्हणते काय होत नाही मा. पोलीसवाल्याला हप्ता देतो, वन विभागाला हप्ता देतो. हप्ता दिल्यानंतर जनताचा काही राहत नाही. कमजोर लोक मागे जाऊन राहिले, हे लोफर लोक पुढे येऊन राहिले. यांच्याच्यानं सगळा महाराष्ट्रामध्ये सगळा भ्रष्टाचार सुरू आहे. तरी कृपा करून याचा न्याय मिळाला पाहिजे आम्हाला. याच्याकरता मी दोन शब्द बोलतो.
कोणत्या कोणत्या तालुक्यात जास्त चालू आहे कटाई?
खामगाव तालुका, नांदुरा तालुका, मोतला तालुका, जळगाव तालुका मोठ्या प्रमाणात कटाई सुरू आहे. और MPला ट्रक जातात, इकडे आंध्राला ट्रक जातात. यांची लापरवाही असल्यामुळे खोटे पास देण्यात येते.
बरं, आणि तुम्ही त्यांना माहिती विचारता, तुम्हाला काय उडाउडीची उत्तर देता का ते?
नेहमी प्रत्येक दरवर्षी तक्रार करतो. तक्रारचा काही मेळ मिळत नाही. धरणे आंदोलनावर बसलो, लिहून देतात की आम्ही उद्यापासून सगळं बंद करणार आहे. बंद करायची काही कोणी काळजी घेत नाही आणि काळजी घेसान तो हप्ता मिळत नाही. त्याच्याकरता पुन्हाही तक्रार करताना समजून घेऊन हातपाय जोडून मागे घ्यायला लावतात. मागे घेतल्यानंतर जे कामं आहे ते सुरूच आहे. आजपर्यंत कोणतीही कटाई बंद झाली नाही. सरकार इकडे म्हणते झाडं लावा, झाडं लावा.
हा पाऊस आला की त्यावेळेस लाखो रुपयाची कलमं विकल्या जाते. हा शेतकरी कसं तरी वागून घेते, पण हे वन विभागवाले 10 मिनिटात एवढं कचल होऊन राहिला की एक मशीनवाला गेला, 10-15 मिनिटात 10-15 झाडं कापले की चालला येते. गाड्या भरून आल्या की मागून पुढे. कोणा तक्रार करताना तक्रार केली, हे काय करतात, गाड्यावाल्याला सांगून देतात की आम्ही येऊन राहिलो, तुम्ही निघून जा. मालमत्ता राहते, ते मालमत्ता कास्तकाराच्या उरावर म्हणल्या जाते, हा चालला जाते. कालची घटना आहे, मोताळ्याला आम्ही कंडारीमध्ये तक्रार केलेली आहे, तरी गाडी पाहून दिली. गाडी गेल्यानंतर यायनं ते माल शेतकऱ्याला जप्त केला आणि उद्या या म्हणे बुलढाण्याला, तुम्हाला तारीखा लावून देतो. म्हणजे सगळी चुकी वन विभागाकडून आहे.